व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. बेस्टची निवडणूक झाली, ज्यामध्ये उबाठा गटाचं जे पॅनल होतं, उत्कर्ष पॅनल, त्याला भोपळा मिळाला. मात्र त्याच दिवशी आणखी एक निवडणूक झालेली आहे पोर्ट ट्रस्टची. मात्र तिथे पंधरापैकी अकरा जागा उबाठा गटाच्या उमेदवारांना मिळालेल्या आहेत, हे पण लक्षात असलं पाहिजे. आवर्जून ही गोष्ट आम्ही सांगितली आहे तुम्हाला. म्हणजे एकाच दिवशी दोन निवडणुका, पण त्या दोन्ही निवडणुकांचे निकाल अगदी विपरीत. म्हणजे एकीकडे यांना पंधरापैकी अकरा जागा मिळत आहेत आणि एकीकडे एक जागा पण मिळत नाहीये, भोपळाच आहे नशिबामध्ये. आता यांच्या मटणाच्या हंडीमध्ये हा भोपळा निघालेला आहे. थोडक्यात राज ठाकरेंना सुद्धा मटणाच्या हंडीमध्येच भोपळा मिळालेला आहे. आणि ठाकरेंनी सांगितलंच होतं ना, मी जन्माष्टमीचं दही हंडीचं आमंत्रण नको, मला मटण हंडीचं आमंत्रण द्या. किती अपमान करायचा हिंदू धर्माचा, हिंदू सणांचा, त्याला काही मर्यादा असो. पंधरा तारखेला ती निवडणूक झाली, आपलं पंधरा तारखेला जन्माष्टमी झाली आणि एक दोन दिवसानंतर ती बेस्टची निवडणूक झाली आणि निकाल सगळ्यांनी बघितला. छत्तीस तास उलटत नाहीत तोच raj thackeray तातडीने वर्षा बंगल्यावर गेले आणि देवेंद्र फडणवीसांना भेटले. देवेंद्र फडणवीसांना भेटल्यानंतर तिथे त्यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर ते परत आले आणि त्यांनी आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मी फडणवीसांना कशासाठी भेटलो. आता त्या पत्रकार परिषदेची एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ती आवर्जून बघा, म्हणजे आपल्याला त्याच्यावर थोडंसं बोलायचं आहे, कारण नंतर काय घडलं हे जाणून घेणं पण खूप गरजेचं आहे. तर मग कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर, त्या क्लिपला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलच्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या जेवणाची व्यवस्था, औषधांची व्यवस्था, पावसाळ्यामध्ये त्यांना शेल्टर, छत्री, रेनकोट असं साहित्य पुरवायचं आहे आपल्याला. या सगळ्या सत्कर्मामध्ये आम्हाला तुमची साथ हवी आहे, आम्हाला तुमचं सहकार्य हवं आहे. तेव्हा तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान या रुग्णांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी द्यावं वाटतंय ते G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. मित्रांनो, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये इथे हे नातेवाईक आणि त्यांचे रुग्ण आलेले असतात. अनेकांकडे तर जेवायला दहा दहा रुपये सुद्धा नाही आहे, पायात चपला सुद्धा नसतात अनेकांच्या. ही वस्तुस्थिती आम्ही डोळ्यांनी बघितलंय आणि म्हणूनच आम्ही ठरवलंय की यांना मदत द्यायची, यांच्या अडीअडचणीला उभं राहायचं. तेव्हा या कामामध्ये आम्हाला सहकार्य करा एवढीच विनंती. चला आता राज ठाकरेंची की व्हिडिओ क्लिप बघून घेऊया.
त्या मुख्यमंत्र्यांसोबत म्हणजे भेटायला भेट भेटायला गेला होता, तर बेस्ट संदर्भात ते निकाल आले, त्या संदर्भात काही
मग मी वाचलं काय आहे ते?
पतपेढीचा बेस्ट.
नाही साहेब, फक्त यामध्ये
बेस्ट.
काय आहे ते?
नाही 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 यातलं सगळ्यात जास्त की जो मराठी मतदार आहे, जवळपास चौदा हजार त्या मत पतसंस्थेचा सदस्य मतदार होता,
अभिनंदन वगैरे केलं.
बरं, तर
तर तरी सुद्धा मराठी माणूस म्हणून जर चर्चा सुरू होती की मनसे आणि उबाठा एकत्रित आहेत, तरी सुद्धा का नाकारलं, याचं काही अनालिसिस झाला का?
मला माहितीच नाही, मला हे हा विषयच
शशांकराव.
नाही, बाळा नांदगावकरांकडनं घेतली नाही का इन्फॉर्मेशन?
मला काय मला मी काय बाळागावकरकडनं.
तीन
त्यांना त्यांना माहिती आहे ना विषय.
तीन
अहो प्रश्न असा आहे, त्या निवडणूक आहेत ना, त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
बरोबर आहे.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते, त्यात शशांकराव.
ठीक आहे, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय.
Raj Thackeray यांनी असं सांगितलं की मी फडणवीसांना जे भेटलो ते मुंबईमध्ये जो पाऊस पडतोय, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जो पाऊस पडतोय त्यातून जनसामान्यांचे हाल होत आहे. आणि मुख्य मुद्दा असा आहे की आपण इथं माणसं मरतायत आणि आपण अजूनही कब कबूतर, हत्ती हे विषय काय घेऊन बसलेलो आहोत. आपण थोडंसं सोयी सुविधांकडे पण लक्ष देऊया. मग कृती आराखडे कसे असायला पाहिजे, टाउन प्लॅनिंग कशी असली पाहिजे. टाउन प्लॅनिंग हा माझा आवडता विषय आहे आणि म्हणून मी त्याच संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांना भेटलो. हे स्पष्टीकरण यांना का द्यावं लागलं त्याचं कारण आहे, बेस्टच्या निकालानंतर तातडीनं raj thackeray फडणवीसांना भेटायला जाणं म्हणजेच लोकांनी कयास बांधायला सुरुवात केलेली होती की कदाचित आता raj thackeray यांच्या लक्षात आलेलं आहे की उबाठा ही बुडती नाव आहे आणि त्या बुडत्या नावेमध्ये जर आपण बसलो तर आपण सुद्धा खोल समुद्रामध्ये बुडून जाऊ आणि असे बुडू की परत उभारी घेता येणार नाही. आणि म्हणूनच भाजपसोबत संधी करायची म्हणून देवेंद्र फडणवीस यांची भेट raj thackeray यांनी घेतली. यावर लोकांनी भरपूर चर्चा करायला सुद्धा सुरुवात केली, वातावरण तापायला लागलं आणि म्हणूनच raj thackeray यांना पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्टीकरण द्यावं लागलं की मी फडणवीसांना या बाबतीमध्ये भेटलो. आता लोकांनी जो अर्थ काढला, बेस्टच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरच ही भेट झालेली आहे, त्यावर sanjay raut यांना प्रश्न करण्यात आला पत्रकारांना पत्रकारांकडून. ही त्यांची नेहमीचीच घाणेरडी सवय आपल्याकडच्या पत्रकारांना, हातात माईक घ्यायचा, हे असं बोलले तुम्हाला काय वाटलं, ते तसं बोलले तुम्हाला काय वाटलं, हे यांना भेटले तुमचं काय म्हणणं आहे, ते त्यांना भेटले तुमचं काय म्हणणं आहे. कशाला विचारायचे हे असे प्रश्न? जी दोन माणसं भेटलेली आहे त्यांनाच जाऊन थेट विचारा ना तुम्ही का भेटलात म्हणून. जसं राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं तसं जा देवेंद्र फडणवीसांकडे आणि विचारा फडणवीसांना की काय बोलणं झालं तुमच्या दोघांमध्ये. संजय राऊतला काय कळणार हे दोघं तिथं काय बोललेत म्हणून. sanjay raut हा भोंगा राऊत सुद्धा खुळचट. पत्रकारांनी जेव्हा प्रश्न केला की यावर तुमचं काय म्हणणं आहे, कशासाठी गेले असतील raj thackeray तिकडे असं तुमचं तुम्हाला वाटतं, तेव्हा हे असं बोलले की कदाचित गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील म्हणे. काय फालतूपणा या.
गणपतीचं आमंत्रण, अहो गणपती अजून बसायला वेळ आहे, अवधी आहे दादा, आणि दहा दिवस असतात गणपती आपल्याकडे. दहा दिवसात कधीही आपण एखाद्याच्या घरी जाऊन दर्शन घेऊ शकतो ना बाप्पाचं. त्यासाठी गणपती बसायच्या आधीच तिकडे जाण्याची गरज नाही ना. मुळात बोलण्यासारखं माणसाकडे काही नसलं की असलं काहीतरी हे फालतू बोलतात. बरं, जर गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले तर मग पुढचं वाक्य कशाला बोलायचं? पुढं काय बोलले हे? पुढं यांचं म्हणणं असं आहे की विरोधी पक्ष नेते हे वारंवार मुख्यमंत्र्यांच्या भेटी घेतच असतात, मग raj thackeray भेटले त्यात गई होते काय? अहो raj thackeray हे देवेंद्र फडणवीसांना भेटू जाहीरपणे पत्रकार परिषदेमध्ये बोललेले आहेत की भेटीमध्ये काय बोलणं झालेलं आहे. तुम्ही याचं उत्तर द्या भोंगा राऊत की तुमचा मालक आणि त्या मालकाचा तो अर्धवट मुलगा जेव्हा बंद खोलीमध्ये बंद दाराआड फडणवीसांना भेटायला जाता तेव्हा काय बोललो होतो तुमच्यामध्ये? त्यावर तुमचं काहीच भाष्य नसतं. नाही नाही, that was a normal meeting वगैरे असं काहीतरी तुम्ही सांगता की हे अनौपचारिक भेट होती वगैरे वगैरे. तुम्ही इतरांवर बंधनं टाकता, तुम्ही राज ठाकरेंवर बंधनं टाकता की जर आपल्याला युती करायची असेल तर तुम्ही फडणवीसांना भेटू नका, शिंदेंना भेटू नका, यांना भेटू नका, त्यांना भेटू नका. तुमचे मालक का भेटतात मग सगळ्यांना? आत्ताच जाऊन आले ना <laughs> राहुल गांधींच्या कार्यक्रमामध्ये तिसऱ्या नाही सगळ्यात शेवटच्या रांगेत बसून आले ना. ही म्हणजे किती मोठी नामुष्की आहे की यांना सगळ्यात शेवटच्या रांगेत बसावं लागतं. बरं, आता बेस्टचा निकाल लागल्यानंतर raj thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, यावर फडणवीस काही बोललेत का? नाही. जे काही बोलले ते raj thackeray बोललेले आहे. raj thackeray यांना नंतर याच पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा प्रश्न करण्यात आला की राजसाहेब एक प्रश्न आहे की बेस्टचा जो निकाल लागलेला आहे, तर राज ठाकरेंनी प्रतिप्रश्न केला, ते काय असतं म्हणे, मला माहीतच नाही. अरे ते छोटीशी निवडणूक आहे, स्थानिक निवडणूक आहेत त्या, त्याच्याकडे कुठं लक्ष देता म्हणे तुम्ही? स्थानिक निवडणुकांकडेच लक्ष द्यावं लागतं. तुमचा केडर तिथून तयार होत असतो, तुमचा बेस तयार होत असतो तिथून. तिकडेच जर तुमचं दुर्लक्ष आहे तर मग पक्ष वाढेल कसा? raj thackeray यांना त्या पराभवाचं कारण जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी पत्रकारांना झिडकारून टाकलं आणि ते सरळ पत्रकार परिषद सोडून निघून गेली.
साधी गोष्ट आहे लक्षात घेण्यासारखी मित्रांनो, अनेक महाविद्यालय, जवळपास प्रत्येक महाविद्यालयामध्ये जी एसचे इलेक्शन्स होतात. या जी एस इलेक्शन्स मधून पुढे नेते तयार होत आहेत आणि हे पूर्वीपारपासून चालत आलेलं आहे. अगदी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या आधीपासून देखील हे होत आलेलं आहे, घडतंय हे. तुमचा एक चांगला नेता, एक चांगला कार्यकर्ता हा त्या महाविद्यालयीन निवडणुकांपासूनच घडायला सुरुवात होते. मग स्थानिक निवडणुका ज्या आहेत या पतपेढी सारख्या, इथे सुद्धा तुम्हाला कंट्रोल असणं गरजेचं आहे, इथेही तुमचं वजन असणं गरजेचं आहे. बेस्टची ही पतपेढी जी आहे हिचे सभासद किती आहेत? पंधरा हजाराच्या वर. किती मोठी संख्या झाली ती. अहो पंधरा हजार मतदारांनी आपल्याला नाकारलं, याचं शल्य वाटू नये, याचं काहीच वाटू नये. वर तुम्ही असं म्हणता की हे हे असल्या निवडणुकांकडे मी लक्ष देत नाही. हाच आडमुठेपणा जो आहे ना, यानेच शून्यावर आणून ठेवलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला. फक्त ब्लू प्रिंट्स द्यायच्या, कृती आराखडे, टाउन प्लॅनिंग वगैरे वगैरे. अरे टाउन प्लॅनिंग बद्दल तुमचा जर आवडता विषय आहे तो, तर मग नगरविकास मंत्र्यांना जाऊन भेटा ना, शिंदेंना भेटा ना, फडणवीसांना भेटून काय होणार आहे? नगरविकास मंत्रालय कोणाकडे आहे? एकनाथ शिंदेकडे. मग तुम्ही एकनाथ शिंदेंना भेटायला पाहिजे होतं टाउन प्लॅनिंगसाठी. टाउन प्लॅनिंग बद्दल बोलायचंय तर मग देवेंद्र फडणवीस तुम्हाला कशाला लागतात? का सगळा कारभार हा फक्त देवेंद्र फडणवीस एकट्यांच्याच हातात आहे असं काही असू शकतं का? तर अजिबातच नाहीये. अजित पवार त्यांचं त्यांचं कॅबिनेट व्यवस्थित सांभाळत आहेत. शिंदे साहेब तो दिवस रात्र कामातच असतात, ते त्यांचं कॅबिनेट व्यवस्थित सांभाळतात, फडणवीस पण त्यांचं कॅबिनेट सांभाळतात. मग अशा परिस्थितीमध्ये टाउन प्लॅनिंग हा विषय घेऊन फडणवीसांकडे जायची गरजच नव्हती. मात्र आता त्यांनी स्पष्टीकरण दिलेलंच आहे की मी कशासाठी गेलो तिकडे म्हणून. ओके, हरकत नाही. पण या सगळ्या भेटीनंतर भोंगा राऊतांनी पिसाळण्याची अजिबातच गरज नाही. या भेटीमध्ये खूप काही गर्भित अर्थ दडलेले असू शकतात, जे उघडपणे नेते लोक बोलत नाहीत. आता हे काय अर्थ असू शकतात बघा. या अगोदर फडणवीस सुद्धा बोललेले आहेत की जेव्हा अशा बैठका होतात, जेव्हा अशा मीटिंग्ज होतात, चर्चा होतात, तेव्हा त्यात काय बोलणं झालेलं आहे यातली प्रत्येक गोष्ट बाहेर सांगितली जाऊ शकत नाही. गोपनीयता नावाचा प्रकार आहे ना काहीतरी, तो पाळावा लागतो. ती राजकीय शुचिता आहे आणि हीच शुचिता जर फडणवीस आणि raj thackeray जर पाळत असतील तर मग उबाठाचा तिळपापड होणं तर स्वाभाविक आहे. कारण त्यांना काय raj thackeray फोन करून सांगणार नाहीत की आमचं खाजगीत काय बोलणं झालेलं आहे म्हणून. ज्याप्रमाणे अमित शहा यांची भेट आपल्या पत्नीसह आणि लेकरासह uddhav thackeray यांनी दिल्लीमध्ये गुपचूप जाऊन घेतली होती, तेव्हा इकडे येऊन सांगितलं का त्यांनी अमित शहांना आम्ही कशाचे कशासाठी भेटलो ते? नाही ना. यांना जर त्यावर प्रश्न केला तर यांचा तिलपापड होतो अंगाचा. मग जेव्हा दुसरे नेते भेटतात तेव्हा तुम्ही का सवाल उपस्थित करता? तेव्हा गप्प बसत जा की. मात्र नाही, काही करायचं आणि लोकांना डिवचायचं हे ठरलेलंच आहे या उबाठा गटाचं. मात्र आता devendra fadanvis आणि raj thackeray यांच्यात नेमकी काय चर्चा झालेली आहे, नक्की फक्त टाउन प्लॅनिंगच आहे की इलेक्शन प्लॅनिंग आहे, हे येणारा काळ आपल्याला उत्तर देईलच. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. पावसाळा खूप जोरदार चालू आहे सध्या महाराष्ट्रभर, तेव्हा सरकारतर्फे सांगण्यात येतंय काळजी घ्या, जर खूपच गरज असेल तरच घराबाहेर पडा. हाय अलर्ट आहेत सगळीकडे, mumbai, pune, बऱ्याच शहरांमध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या प्रियजनांची काळजी घ्या, सतर्क राहा, सावध राहा, हीच विनंती. लवकरात लवकर या सगळ्या परिस्थितीमधून आपण बाहेर पडू ही खात्री आहे. आपले शासन प्रशासन अहोरात्र काम करत आहे, त्यामुळे विश्वास ठेवा, लवकरच ही परिस्थिती आटोक्यात येईल. जाता जाता परत एक छोटीशी विनंती आहे. सं-, छत्रपती sambhajinagar इथलं, इथलं जे कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्या कॅन्सर हॉस्पिटलमधले जे रुग्ण आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत, जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत, हालाकीच्या परिस्थितीतून आलेले, त्यांच्यासाठी जेवणाची सोय, त्यांच्या औषधांची सोय आणि इतर काही गरजेच्या वस्तू आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. यासाठी आपण संकल्प केलेला आहे, आपण ही मदत सुरू केलेली आहे देणं. यासाठी या सत्कर्मामध्ये तुमचा सहभाग असू द्या एवढीच आमची विनंती आहे. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतं, जे जो सन्मान निधी, जो सहकार्य निधी पाठवावा वाटतोय तो दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून तो आम्हाला व्हॉट्सअपवर पण टाका, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. मित्रांनो, तुमचं नाव आणि तुमचा फोन नंबर सुद्धा तिथे मेन्शन करा, कारण आपण याची एक छान यादी तयार करत आहोत आपल्या या सगळ्या योगदान देणाऱ्यांची. तेव्हा अवश्य या उपक्रमामध्ये सहभागी होऊन स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराला वाटण्यास मदत करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. नागरिक या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.